नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक. दहशत आणि गुंडागिरी संपवायची असेल तर गंगाखेड शहर विकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचं प्रतिपादन. प्रभागात दहशत आणि गुंडगिरी निर्माण करणाऱ्या गुंडांना संपवायचे असेल तर गंगाखेड शहर विकास आघाडी व यशवंत सेनेचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार निर्मलादेवी गोपालदास तापडिया व नगरसेवक पदासाठी सव्वीसला सव्वीस नगरसेवक प्रत्येक वार्डामध्ये उभ्या त्या उमेदवाराला प्रचंड मत देऊन विजय करा असे आव्हान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी महात्मा फुले नगर या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार सतीश घोबाळे व चिमुताई कासले यांच्या प्रचारात आयोजित कॉर्नर सभेच्या बैठकीमध्ये बोलताना व्यक्त केले आहे. यावेळी दीपक तापडिया, संदीप आळनुरे, बालाजी मुंडे, भागुबाई गायकवाड, राजू खान हे उपस्थित होते. या सभेसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
खूप म्हणजे त्यांना कामाचा खूप आवाका आहे, माहिती आहे, ज्ञान आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि नगरपालिका फार चांगली नगरपालिका चालवते. आता जवळजवळ तीन चार वर्ष झालं प्रशासक लागलेला आहे. या तीनच्या कमीत कमी स्वच्छता थोडी लई सुधार झालेला आहे. अगोदर तर काय स्वच्छता नाली बिली अगोदर कोणी साफ करतं का नाही होतं माहीत नाही. आजही परिस्थिती तशी आहे. आम्ही परिस्थिती खूप काही चांगली आहे असं आम्ही सांगत नाही, पण नगरपालिका आमच्या ताब्यात द्या. पहिलं आम्ही स्वच्छतेवर काम करू, खूप चांगली स्वच्छता व्यवस्थित ठेवू. गली गलीमध्ये गाडी येतील, गली गलीमधून सगळं नाल्या साफ करण्यापासून सगळं करतील. लाईटीचं काम आपण व्यवस्थित करू, लाईट कधी जाणार नाही, स्वच्छता चांगली होईल. पिण्याचं पाणी, तुम्हाला पिण्याचं पाणी खूप बिसलरीचं पाणी आम्ही प्यायला देतो. एक दीड वर्षामध्ये, वर्षभर लागेल आणखी किंवा दीड वर्ष लागेल. तुम्ही बघताय काम सुरू झालेलं आहे. त्यालाही वर्ष दीड वर्षामध्ये काम होऊन ते पूर्ण होऊन तुम्हाला पाणी प्यायला मिळणार. आपल्या हातून काही चूक घडू देऊ नका. चूक जर घडली पुन्हा नंतर काय उपयोग नसतो. आपल्या आपल्यामध्ये म्हणतात कुणबी शेंड्यावर शहाणा. एखादं कापसाचं पीक जर जास्त आलं, त्याने पेरलं असतं सोयाबीन, त्याला नंतर वाटतं आपण कापूस जर लावला असता तर बरं झालं असतं. त्याला म्हणतात कुणबी शेंड्यावर शहाणा. एकदा साप निघून गेला त्या फटीवर काट्या मारून उपयोग नसतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही यापुढेही आपण आमचा जो पॅनल आहे आमचा गंगाखेड विकास आघाडी, यशवंत सेना व गंगाखेड विकास आघाडी तुमचा पॅनल आहे. त्या पॅनलचे सव्वीसला सव्वीस आमचे उमेदवार बघा तुम्ही कसे उमेदवार नाही, सव्वीसला सव्वीस आमचे आम्ही इकून तिकून आणून उभे केले नाहीत. आमचेच कुठून आमच्यापासून नाराज होऊन गेले तिकडे उभे केले. बरेच उमेदवार माझे त्यातले अर्धे उमेदवार त्यांच्यासोबत उभे.
कारण माझ्याजवळ जेवढे उमेदवार होते, आज तुम्ही माझ्या सगळ्या वार्डातले उमेदवार बघा, चोवीस घंटे पब्लिकमध्ये, चोवीस घंटे नगरपालिकेमध्ये, चोवीस घंटे वॉर्डामध्ये आहेत. केव्हाही हाक मारली केव्हा म्हणाला माझा नगरसेवक आहे. अकरामध्ये बघा छोटू कांबळे आणि मला वाटतंय इंतो आहे, चोवीस घंटे कामामध्ये असते. बारामध्ये प्रताप मुंडे आहेत, आंधळे बघा तुम्ही, चोवीस घंटे कामामध्ये असते. तेरामध्ये आमचा राजू आणि घोडके आहेत, हे दोघं जण आहेत, चोवीस घंटे चोवीस घंटे कुठे आहेत? पब्लिकमध्ये. त्याच्यानंतर नऊमध्ये नऊमध्ये चांगले उमेदवार आहेत. त्याच्यानंतर आपल्या बाजूला आठ नंबर आहे, तो कलीम तर मला वाटतं चोवीस घंटे असतो आणि तो आमचा संदीप राठोड लोकांमध्येच असतो. माणसं मी कसे निवडलेत बघा तुम्ही, मतदार तुम्ही इतराचे पॅनलमध्ये जे आहेत उमेदवार ते बघा आणि माझे उमेदवार बघा, एकाहून एक चढ उमेदवार आहे. तिकडे दोन नंबरमध्ये सत्यपाल साळवे आहे. आज सत्यपाल साळवेचं काम बघा कसं आहे. आज किती घरकुलं दिलेत त्याने, कमीत कमी सत्तर हजार एक घरकुलं दिलेत बांधून, दोन दोन मधली एकावर एक दोन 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 मधली घरकुलं दिलेत त्यांनी. इथं पाच सातशे घरकुलं दिलेत, दोनशे आणखीन प्रस्तावित आहेत, ते मिळतील आणखी. त्याच्यामध्ये तीनमध्ये आमचा चांदभाई आहे आणि नाझीरभाई तीन तीनमध्ये आणि चारमध्ये नाही पाचमध्ये उद्धव शिंदे बाळ बंडू शिंदे, म्हणजे एकशे एक उमेदवार आहेत आमचे. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ते तर मीच आहे, निर्मला देवी नेता समजा मी आहे नगर उमेदवार, तुम्ही मला मतदान करायचं लक्षात ठेवा. निर्मला देवी आहेत, उभे आहेत नक्की, पण ते मतदान त्यांना मला देणार आहे, तुम्हाला मतदान ते मला द्यायचे मतदान ते, त्याच्यामुळे एकही फुल इकडं तिकडं जाता कामा नये. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि मला आणखीन दोन पुढच्या सभा करायच्या आहेत, अशाच कॉर्नर सभा दोन आहेत, त्याच्यामुळे मला जाणं आवश्यक आहे. आणखीन बरंच काय बोललो असतो मी, पण एवढं काफी आहे तुम्हाला. मेन मी तुम्हाला जरा थोडासा एक सहारा देण्यासाठी चाललेलो आहे. ही जे दादागिरी आहे, मी दादागिरी मोडीत काढली आहे. ह्या शहरामध्ये कधीही दादागिरी होऊ देणार नाही मी कुणाची. आणि मला मग मी असं म्हणलो की मला म्हणते हेच दादा मोठा आहे म्हणतात, मला मी दादा आहे का? मी कोणाला मारलंय हाणलंय कधी काही झालंय? मी कोणा दोन पैसे त्या म्हणजे व्यापाऱ्याचे कधी बुडवले? ही खूप दादागिरी आहे म्हणतात गुट्टेची, ती आम्हाला मोडून काढायची. आता काय उलटा चोर ते म्हणतात ना, कोतवाल को दाटे, उलट्या त्या याच्या बोंबा ते म्हणतात काहीतरी मन बरेच आहेत. हां, मी दादा आहे, मी दादागिरी करतो म्हणते. अरे काय पण मला काही समजत नाही काय करावं ते, काय बोलावं, क्यू येते मला यांच्या बोलण्यावर.
श्री विठ्ठल कॉटन इंडस्ट्रीज L L P दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी उत्पन्न बाजार समिती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मानूर.
व या कार्यक्रमाचे उद्घाटक साहेबराव मनोहरराव भोसले, सभापती, मठाधिपती जहागीरदार यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न करण्यात.